नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे रवी आता दरवाजातनं येताच मीरा वहिनीला जोरजोरात आवाज देऊ लागतो. तर आता सर्वजण दरवाजाकडे बघू लागतात, रवी कशासाठी आवाज देतो. तेव्हा रवी म्हणू लागतो, मीरा वहिनी हे बघ मी कुणाला घेऊन आलो. आता मीरा दरवाजाकडे बघते तर तिची आई आणि मधू आलेली असते. आता मीरा त्या दोघींना बघून खूपच खुश होते. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, बघितलं वहिनी मी सरप्राईज दिलं की नाही, बघ मी कुणाला घेऊन आलो. निरूपाला मात्र रव्याचा खूपच राग येतो, कशाला यांना आणलं असेल असे ती मनाशीच म्हणू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, वा रव्या तू एक नंबर काम केलं, भारी काम केलं, बरं झालं तू सासूला घेऊन आला. तेव्हा लगेच मधू आता मीराकडे बघू लागते आणि म्हणू लागते, वा ताई तू कसली भारी दिसायली ग, खरंच सत्या दादा एका रात्रीत भारी दागिने बनवले तर दागिनेवाला शोभतोय तू. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, मग बारीक त्यात काही विषय आहे का, आपल्याला सगळं काही जमतं. आता सर्वजण खूपच खुश असतात. तेव्हा मीराची आई म्हणू लागते, खरंच मीरा एक नंबर दिसायली, खूप भारी दिसायली. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, चला चला आता झालं असेल ना तर हळदी कुंकवाला आपण सुरुवात करूया, उशीर होतोय. तर आता लगेच निरूपा इथे देविकाला म्हणू लागते, देविका जा पटकन हळदी कुंकू करून घे बरं. देविका आता इथे बायकांजवळ येते आणि सगळ्या बायकांना हळदी कुंकू लावू लागते. आता सुधाकर भाऊ सर्वजण इथे देविकाकडे बघू लागतात. देविका आता सगळ्यांना तिळगुळ देते आणि त्याच वेळेस ती रवीच्या हातात तिळगुळ देते आणि म्हणू लागते, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आता सुधाकर भाऊंचंही दर्शन घेऊन त्यांना तिळगुळ देते. निरूपा मात्र देविकाकडे बघत असते आणि खूप खुश असते. त्याच वेळेस आता सत्या धूमकेतूकडे बघू लागतो आणि तिला खुणावतो आणि म्हणू लागतो, आता तू जा धूमकेतू आणि सगळ्या बायकांना हळदी कुंकू लाव. आता मीरा सगळ्या बायकांना हळदी कुंकू लावते, रवीलाही तिळगुळ देते आणि सुधाकर भाऊंनाही तिळगुळ देऊन गोड गोड बोला असे म्हणू लागते. आता ती निरूपा जवळ येते. निरूपाला मात्र खूपच राग येत असतो, पण आता सगळ्या बायकांसमोर ती गुपचूप आता मीरा हळदी कुंकू लावत असतानाच मीराकडे बघू लागते. आता लगेच तीही थोडंसं हळदी कुंकू मीराला लावते. आता हे सगळं बघून मीराच्या आईला खूपच बरं वाटतं. त्याच वेळेस मीरा आता निरूपाच्या हातात तिळगुळ देते आणि म्हणू लागते, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू काय बोलायली तू, अगं हे काय जमणारच नाही निरूपाला, निरूपाला तुझ्याशी गोड गोड बोलता येणारच नाही धूमकेतू, अगं का करतेस तू असं. आता सगळ्या बायका इथे धूमकेतूकडे म्हणजे मीराकडे बघू लागतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय चालू आहे तुमचं. त्याच वेळेस आता निरूपाला मात्र सत्याचा आणखीनच राग येतो. आता बायकांसमोर हा काय बोलतोय. तेवढ्यात लगेच त्या बायका म्हणू लागतात, ए सत्या दादा तू आज एकदम भारी दिसायला, खरंच एक नंबर दिसायला, तुमच्या दोघांची जोडी लय भारी आहे. आता सर्वजण हसू लागतात. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगदी बरोबर, एक नंबर जोडा आहे या दोघांचा. त्याच वेळेस आता लगेच ते आलेल्या बायका म्हणू लागतात, ए मीरा इकडे ना, आम्हाला तुमच्याबरोबर फोटो काढायचे, ए ना तू इथे ये बरं, इथे उभी राहा, आम्ही तुझ्याबरोबर फोटो काढणार आहोत बरं का, खरंच काय भारी दिसायली तू. आता निरूपा आणि देविकाला खूपच राग येतो. त्या दोघेही रागाने धूमकेतूकडे बघत असतात. त्याच वेळेस मीरा आता त्या बायकांजवळ येते. आता त्या बायका मीराबरोबर फोटो काढू लागतात. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, बेबी तुला राग आलाय का बेबी? आता इथे देविका लगेच रागावूनच रूममध्ये निघून जाते. पंकज आता तिच्या पाठोपाठ रूममध्ये निघालेला असतो. त्याच वेळेस सत्या मात्र खूप खुश होतो. आता बबड्याची बबडी तर रागावून निघून गेली, पण आता निरूपासाठी तरी काहीतरी करावंच लागेल. त्याच वेळेस आता इथे मीरा बायकांबरोबर फोटो काढत असताना सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं मी तुझ्यासाठी एवढे समदे दागिने केले, एवढे भारी दिसायले आणि तू फक्त त्यांच्याबरोबरच फोटो काढणार का? चल ये इकडे, माझ्याबरोबरही फोटो काढ की, असे म्हणून आता सत्या धूमकेतूला बोलावू लागतो. आता सुधाकर भाऊ रवी खूपच खुश होऊन आता त्या दोघांकडे बघत असतात. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, ठीक आहे. तर आता मीरा सत्याजवळ येते, दोघेही मस्त असा सेल्फी काढतात. मीराच्या आईलाही खूप बरं वाटतं, तिलाही हे सगळं बघून खूप आनंद झालेला असतो. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी सत्या रूममध्ये कॉटवरती झोपलेला असतो. आता तिथेच मीरा जे फुलदाणीत फुले ठेवलेले असतात त्यांना स्प्रे मारत असते. त्यांना पाण्याचा स्प्रे मारत असतानाच मीराला कालचे काही क्षण आठवू लागतात. खरंच संक्रांतीच्या वेळेस सत्याने तिच्यासाठी रात्रभर जागून स्वतःच्या हाताने हलव्याचे दागिने बनवलेले असतात. हे सगळं काही इथे धूमकेतूला आठवत असतं आणि त्यानंतर सगळ्या बायकांसमोर सत्याने धूमकेतूशी मला फोटो काढायचा आहे असे म्हणताच मीराला खूप आनंद झालेला असतो. त्याच वेळेस आता सत्याला जाग येते. तेव्हा लगेच आता सत्या उठून उभी राहतो आणि धूमकेतूशी काही बोलणार तेच आता मीरा पटकन सत्याच्या तोंडावरती तो पाण्याचा स्प्रे मारते. आता मात्र सत्याला खूपच राग येतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू काय करायली तू, थांब आता ना मी बघतोच तुला. मीरा आता जोरजोरात हसत असते. तेव्हा लगेच सत्या आता पटकन तिच्या हातनं तो स्प्रे हिसकावून घेतो. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, आता बघ मला हसत होती ना, आता बघ मी काय करतो ते. तेव्हा मीरा त्याचं सोंग आणते आणि म्हणू लागते, काय करणार आहात तुम्ही, आणा इकडे तो स्प्रे. तेव्हा सत्या आता लगेच धूमकेतूच्या अंगावरती तो स्प्रे मारू लागतो. पण मीरा आजूबाजूला पळू लागते आणि सत्याही तिच्या पाठोपाठ धावत असतो. सत्या आता तिच्या अंगावरती स्प्रे मारण्यासाठी धूमकेतूला पकडत असतो, पण मात्र धूमकेतू खुर्चीला गोल गोल गरके मारत असते. तेवढ्यात आता तिचा पाय सटकतो आणि ती खाली पडणार तेच ती कॉटवरती बसते. आता मात्र सत्या लगेच धूमकेतू जवळ येतो. आता मीरा इथे कॉटवरती बसलेली असते. सत्या धूमकेतूच्या अगदी जवळ येतो. मीरा सत्याकडे प्रेमाने बघत असते. सत्याही इथे धूमकेतूकडे एकटक बघत असतो. आता मात्र मीरा इथे प्रेमाने बघत असताना सत्या पटकन आता लगेच मीराच्या तोंडावरती स्प्रे मारतो. मीराला मात्र खूपच राग येतो. तेव्हा लगेच मीरा उठून उभी राहते आणि म्हणू लागते, काय चालू आहे तुमचं, आणा इकडे ते, कशाला असं करताय तुम्ही, द्या बरं इकडे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आता कशी मजा आली, माझ्या तोंडावरती मारला होता ना, आता बघ धूमकेतू तुला स्प्रे हवाय का.
हे घे, हे घे धूमकेतू, असे म्हणून हात पुढे करतो. आता मीरा तो स्प्रे घेणार ते सत्या हात वरती करतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, मी तर आता घेणारच आहे, असे म्हणून आता मीरा लगेच सत्याच्या हातून तो स्प्रे ओढत असते. तेव्हा सत्याही जोरजोरात हसत असतो. तेवढ्यात आता त्यांच्या रूम बाहेर इथे निरूपा आलेली असते. आता मात्र त्या दोघांच्या असा हसण्याचा आवाज येताच निरूपाला मात्र खूपच राग येतो. निरूपा आता दरवाजाजवळ येऊन कान देऊन ऐकू लागते. आता दोघेही खूपच गोड गोड हसत असतात. हे सगळं हसणं ऐकून निरूपाचा मात्र खूपच जळफळाट होतो. ती रागानेच बाहेर निघून जाते. तरी ते पंकज आता त्याच्या रूममधनं बाहेर आलेला असतो. तेव्हा तो आपल्या मम्माला आवाज देऊ लागतो. त्याच वेळेस निरूपा पंकजजवळ येते आणि म्हणू लागते, काय हवंय? त्याच वेळेस आता लगेच पंकज आपल्या मम्माकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, मम्मा मला पैसे हवेत गं. निरूपाला लगेच खूप राग येतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय दरवेळेस पैसे पैसे, एखाद्या लहान मुलासारखं पैसे मागत असतो, थांब येते, असे म्हणून निरूपा आता आपल्या पर्समधून 500 रुपये घेऊन येते आणि म्हणू लागते, काय रे पंकज, अरे तुला पैसे मागता लाज वाटत नाही का? जरा आजूबाजूला बघत जा ना. आत्ता जर रूममधनं देविका आली असती आणि तिने जर हे बोलणं ऐकलं असतं ना तर खूप अवघड झालं असतं. तेव्हा पंकज म्हणू लागतो, सॉरी या मम्मा, चुकलं माझं, पण पुढच्या वेळेस पैसे मागताना ना मी गुपचूप मागन, कोणी नसेल ना याची काळजी घेईल बरं का. त्याच वेळेस निरूपा तर रागाने बघू लागते आणि म्हणू लागते, हो का, पण असं म्हण ना पुढच्या वेळेपर्यंत मी नोकरी बघेल, पगार मिळवेल, असं नाही जमत ना. आता पंकज खाली मान घालून उभी असतो. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, अरे किती दिवस असे मी तुला पैसे देणार आहे आणि माझ्याकडे काय पैशाचं झाड आहे का, कुठून आणणार मी पैसे? तुला तुझी नोकरी बघता येत नाही का? किती दिवस असा बिन नोकरीचा हिंडणार आहे ना तेच कळत नाही. कुठे तुझा पगार सांग ना, जरा तरी थोडीशी लाज बाळग, असे म्हणून निरूपा आता ते 500 रुपये पंकजच्या हातात देते. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ हॉलमध्ये येतात. आता मात्र लगेच सुधाकर भाऊ निरूपाला म्हणू लागतात, निरूपा हे सगळं काय चालू आहे? तू पंकजला का पैसे देते आणि पंकज तुला नोकरी आहे ना, मग काय चालू हे सगळं? तेव्हा पंकज आणि निरूपा घाबरतात. निरूपा आता पटकन पंकजला खुणावते आणि म्हणू लागते, कुठे काय आमचं, कुठे काहीच चालू नव्हतं. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काय चालू आहे ते पैसे देतायचं बघितलंय मी, काय चालू आहे नेमकं? तेव्हा पंकज म्हणू लागतो, अहो पप्पा मीच मम्माला पैसे देत होतो. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो हाच मला पैसे देत होतो, मी नाही दिले याला. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, पण मी तर तुला त्याच्या हातात पैसे देताना बघितलंय आणि काल तर तू देविकाला ड्रेस आणला तेव्हा मीराला साडी आण म्हटल्यानंतर तुझ्याकडे तर पैसे शिल्लकच नव्हते, मग हे पैसे आले कुठनं? तेव्हा पंकज म्हणू लागतो, पप्पा खरंच मी देत होतो मम्माला खर्चासाठी, तिच्याकडे पैसे राहिले नव्हते ना म्हणून. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो का, फक्त 500 रुपये? 500 रुपयात काय होतं पंकज सांग ना, अरे बाकीचा पगार कुठे आहे तुझा? आणि तसंही या महिन्यापासून तू घर खर्च चालवणार होता ना, घरात पैसे देणार होता ना, मग काय झालं त्याचं, कुठे आहे तुझा पगार? तेव्हा पंकज म्हणू लागतो, नाही ना पप्पा, ते आमचे पगार झालेच नाही. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काय पगार झालेच नाहीत का बरं, काय झालंय नेमकं? त्याच वेळेस रवी येतो.
रवीने आता त्याचा संपूर्ण पगार इथे आपल्या बाबांना देण्यासाठी आणलेला असतो. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, बाबा हे घे, हे माझा पगार आहे, घ्या लवकर पटकन. सुधाकर भाऊ लगेच रवीचा पगार हातात घेतात. त्याच वेळेस निरूपा पटकन त्यांच्या हातातून तो पगार हिसकावते आणि म्हणू लागते, यांच्याकडे कशाला हवाय, माझ्याकडे ठेवते, घर खर्चासाठी कामं येईल ना. असे म्हणून मीरा आता रूममधनं धावतच इकडे बाहेर निघालेली असते. सत्याही तिच्या पाठोपाठ धावतच आता तो स्प्रे मारत मीरा मागे पळत असतो. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा काय बोलायलीस, अगं घर खर्च तर सत्यजित करतो ना, मग कशाला हवेत तुला घर खर्चासाठी एवढे पैसे? तेव्हा निरूपा म्हणू लागते, फक्त बिल भरणं, वाहनाचं सामान आणणं म्हणजेच घर चालतं असं नसतं, आणि घर चालण्यासाठी मुळात ना अक्कल हवी, पण त्या पनोतीला तीच अक्कल नाहीये, आणि म्हणून तर अशी ऐन वेळेस ना पैसे लागतात ना, मग माझ्याकडेच तुम्ही मागता, म्हणून मला हे पैसे जपून ठेवावे लागतात. तेव्हा लगेच निरूपा ते पैसे मोजते आणि म्हणू लागते, अरे रव्या पण यात तर 5,000 कमी आहे, तुला तर पगार जास्त आहे ना अजून 5,000 ने, मग कुठे गेले ते? तेव्हा रवी म्हणू लागतो, अगं आई ते मी स्वतःच्या खर्चासाठी ठेवले. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, काय एवढा खर्च होणार आहे का तुला महिन्याला 5,000 रुपये, कशाला लागतात एवढे पैसे? तेव्हा लगेच पंकज हसू लागतो आणि म्हणू लागतो, अगं मम्मा जाऊ दे, लागतात, कसं आहे ना आता एवढा नटून थटून जातोय म्हटल्यानंतर एखाद दोन गर्लफ्रेंड असतीलच ना याच्या, असे म्हणून पंकज हसू लागतो. निरूपाला मात्र राग येतो. त्याच वेळेस आता लगेच इथे रवी म्हणू लागतो, नाही रे दादा असं काही नाहीये, कसं आहे ना पेट्रोल पाण्यासाठी कधी काही खायचं असेल तर म्हणून ठेवलेत बाजूला मी माझ्या खर्चासाठी. त्याच वेळेस मीरा धावत हॉलमध्ये आलेली असते, सत्याही तिच्या पाठोपाठ धावत असतो. आता मात्र त्या दोघांना असं हसताना बघून निरूपाला आणखीनच राग येतो. तेव्हा लगेच आता सत्या पटकन तो स्प्रे पाठीमागे लपवतो आणि म्हणू लागतो, अरे रव्या एवढं चिकना चोपडा नटून तटून कुठे चाललाय तू बाहेर, काय भानगड काय नेमकं? तेव्हा लगेच आता मीरा रवीला खुणावते आणि खूप भारी दिसायले आणि आता काम करूनच टाका असे म्हणत असते. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, नेमकं चालू आहे काय रव्या? हे बघ मी तुला कितीदा सांगितलं एवढं नटून थटून जायचं नाही, पोरी पाठीमागे लागतात बरं का, तुला मी अजूनही सांगायला. तेव्हा मीरा म्हणू लागते, गप्प बसाव तुम्ही, खरं तर ना रोज माणसाने असंच टाईट फिट राहायला पाहिजे, एकदम कडकमध्ये, किती भारी दिसायले रवी भाऊजी, आणि माणसाने रोज असंच राहायला पाहिजे बरं का. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, नाही नाही नाही, हे बघ रव्या, मी एक दिवस भारी तयार होऊन एकदम भारी लुक करून बाहेर गेलो ना तर माझ्या पाठीमागे असं पोरींचं मोळ लागलं होतं, पोरी तुटून पडतात बाबा, वाटलंच तर धूमकेतूला विचारतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, गप्प बसाव तुम्ही, उगाच काही बोलू नका, आणि तसंही आता तुमचं लग्न झालंय, तसं रवी भाऊजींचं अजून लग्न झालं नाही, त्यांच्या पाठीमागे एखाद दोन पोरी लागल्या तरी काही प्रॉब्लेम नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली गप्प बैस, आणि रव्या हे बघ असले उद्योग करू नको उगाच, आणि तुझ्यासाठी पोरगी मीच शोधणार आहे, कारण तुला असली कुठलीही पोरगी आणायची नाही मला घरात, एक अजून एक फुलवाली, मला ना माझ्या घरात अजून एक पैशावाली सून हवी. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ निरूपाकडे बघू लागतात. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, हो नाहीतर येईल अजून एखादी फुलवाली. सत्याला मात्र निरूपाचा राग येतो. त्याच वेळेस आता लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काय बोलायलीस निरूपा? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगदी बरोबर बोलायली. आता ना ही धर्मशाळा बंद करायची आणि रव्यासाठी मीच श्रीमंत पोरगी शोधणार म्हणजे शोधणार. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागते, रव्या तू ज्या कामासाठी चाललाय ना ते काम करून टाक. कसं आहे ना, तुझी ओळख कुणाबरोबर आहे, काय कुणाबरोबर आहे, आम्हाला सगळं सांगून टाक कोण पोरगी, म्हणजे पुढचं बोलणं करायला हो की नाही. तू काळजी करू नको, आम्ही बरोबर सांभाळून घेऊ. निरूपाला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो अरे रव्या असेल कोणीतरी तरी आम्हालाही सांगून ठेव, म्हणजे आम्हाला इकडे दुसरी पोरगी बघायला नको, उगाच आमची झंझट वाढणार, त्यापेक्षा ना तुझी कोण आहे ती मैत्रीण तिचं नाव सांगून टाक. त्याच वेळेस आता रवी लाजू लागतो. तेव्हा लगेच आता इथे पंकज म्हणू लागतो, मामा बघ बघ रव्या कसा लाजायलाय. निरूपाला आता खूपच राग आलेला असतो. ती आता रव्याकडे रागाने बघू लागते आणि म्हणू लागते, रव्या असले काही उद्योग करू नको, आपलं कामाशी काम ठेवत जा. त्याच वेळेस निरूपा आता काही बोलणार तेच मीरा म्हणू लागते, रवी भाऊजी तुम्ही ज्या कामासाठी निघालात ना ते काम करूनच टाका, आज ते काम फत्ते झालंच पाहिजे, तुम्हाला उशीर होईल उगाच कशाला थांबलात तुम्ही, जा निघा निघा, असे म्हणून मीरा आता रव्याला खुणू लागते. त्याच वेळेस सत्या मात्र त्या दोघांकडे बघू लागतो, दोघांचं नेमकं चालू आहे तरी काय. तेव्हा रवी म्हणू लागतो, हो हो मी निघतो, उगाच माझ्या कामाला उशीर कशाला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, म्हणजे काय म्हणायचे धूमकेतू तुला? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो म्हणजे त्यांचं काम असतं ना हॉटेलमध्ये, उगाच तिकडे उशीर व्हायला नको, त्यामुळे म्हटलं जा तुम्ही. आता रवी घरातनं निघालेला असतो. निरूपा पटकन लगेच पंकजच्या हातात ते 500 रुपये गुपचूप देते. पंकजही पटकन आता ते पैसे खिशात घालतो. त्याच वेळेस आता मीरा इथे रूममध्ये काम करत असते, ती उशांना कवर घालत असते. तेवढ्यात सत्य तिच्याजवळ येतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू मला सांग ना गं एक काहीतरी, म्हणजे तू हे कवर का बदलते धूमकेतू? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो असं काय विचारायले, डायरेक्ट तुम्हाला स्पष्ट काय बोलायचं आहे ना ते विचारा. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, हो का, मग स्पष्टच विचारू का धूमकेतू, मग सांग ना रव्या आणि तू दोघेही एकमेकांना काय खुणावत होते, काय चालू आहे तुम्हा दोघांचं नेमकं, मला कळायलाच हवं. तेव्हा मीरा म्हणू लागते, कुठे काय चालू आहे, काहीच नाही. आणि तसंही काल तुम्ही माझ्यासाठी एवढे दागिने बनवण्यासाठी सामान आणलं, मी तुम्हाला किती वेळा विचारलं काय आहे काय आहे, तुम्ही सांगितलं का मला? नाही सांगितलं ना, का आधी सांगितलं नव्हतं मग? तेव्हा सत्य म्हणू लागतो, अगं धूमकेतू मला तुला सरप्राईज द्यायचं होतं आणि मग आधी सांगितलं असतं तर तुला नंतर किती आनंद झाला होता तो झाला असता का? तेव्हा मीरा म्हणू लागते, पण आधी सांगून बघायचं की काय झालं असतं ते कळलं असतं आपल्याला. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो का, मग आपण तसं करून बघूया, आता उलटं करून बघूया. मग आता धूमकेतू तुझं आणि रव्याचं नेमकं काय चालू आहे ते मला सांग ना, मग आपल्याला कसं वाटतं ते कळेल ना. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो का, सांगू का? तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो हो धूमकेतू सांग ना नेमकं काय चालू आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, कसं आहे ना तुम्हाला माहिती आहे का रवी भाऊजी आणि आम्ही. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो हो रवी भाऊजी आणि तू काय काय पुढे बोल ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, आम्ही दोघे ना, आम्ही दोघे लगेच सत्याच्या नाकावरती असा अंगठा मारते आणि म्हणू लागते ठेंगा, असे म्हणून धावतच आता रूमच्या बाहेर निघून जाते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू तुझं आणि रव्याचं नेमकं काय चालू आहे ना हे मी शोधूनच काढणार आहे, असे आता म्हणून सत्य आता धूमकेतूवरती रागवलेला असतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता मीरा सत्याच्या गॅरेजवरती म्हणजे सत्याची जी गाडी बंद पडलेली असते त्या मित्राच्या गॅरेजवरती आलेली असते. आता मात्र तो मित्र सत्याची गाडी इथे मीराला दाखवू लागतो आणि म्हणू लागतो, वहिनी गाडीचं खूप काम करायचं बाकी, पण सत्यदादाला वेळच मिळत नाही. जेव्हा आता त्याला कधी वेळ मिळेल तेव्हा थोडं थोडं काम होईल. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण मला तर यांना ना सरप्राईज द्यायचं आहे, त्यामुळे तुम्ही काही सांगू नका. त्याच वेळेस तिथे एक पोस्टर लागलेलं असतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे कसलं पोस्टर आहे? तेव्हा लगेच आता सत्याचा मित्र म्हणू लागतो, वहिनी अहो ते मोठे गॅरेजवाले ते गाडी रिपेरिंग करून देतात. मीरा लगेच ते पोस्टर काढते आणि घरी घेऊन येते आणि लगेच त्यावर जो फोन नंबर असतो त्यावर फोन करते आणि म्हणू लागते, मला ना एक गाडी रिपेरिंग करायची. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, काय झालं आहे गाडीला? तेव्हा मीरा म्हणू लागते, गाडी ना सुरूच होत नाही, किती दिवस झाले, काय झाले काय माहिती. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, ठीक आहे मग उद्या आमचा माणूस येईल आणि तुमची गाडी चेक करून बघेल नेमकं झालं तरी काय. त्याच वेळेस आता सत्या आलेला असतो. मीरा पटकन त्या हातात जे पोस्टर असते ते लपवते. आता मात्र सत्या धूमकेतूकडे बघू लागतो आणि धूमकेतूला विचारू लागतो, काय धूमकेतू पाठीमागे काय लपवते ते? आता मात्र मीराला सत्याला सरप्राईज द्यायचं असतं. मीरा आता सत्याशी कसं खोटं बोलून हे सगळं लपवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.